लांजा शहरातील तमाम वैश्य बांधव आणि लांजावासियांचे आराध्य दैवत, शेट्टे घराण्याची कुलस्वामिनी कुलस्वामिनी असलेल्या शेट्टेवाडी स्थित असलेले श्रीदेवी भगवती देवीच्या नवरात्रोत्सवास सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सुरुवात झाली असून श्रीदेवी भगवती ही लांजा शहरातील वैश्य समाज बांधवांचे आराध्य दैवत म्हणून ओळखले जाते. वैश्य समाजातील बुजुर्ग व्यक्तिमत्व असलेल्या कैलासवासी विष्णुभाई शेट्टे यांच्या प्रेरणेतून चाळीस वर्षांपूर्वी देवीच्या नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आणि सद्यस्थितीत हा उत्सव अतिशय दिमाखात साजरा केला जातो. श्रीदेवी भगवतीचे सत्तावीस मे एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी मंदिर बांधून तिची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. भाविकांच्या नवसाला पावणारी, त्यांच्या हाकेला धावणारी देवी म्हणून तिची ओळख आहे. या वर्षीचा नवरात्र उत्सव व विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यानिमित्ताने प्रत्येक दिवशी भजन, कीर्तन, महिलांचे भजन, नूतन युवक मंडळ शेटेवाडीच्या वतीने जल्लोष दोन हजार पंचवीस, शाळेतील विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम अशा विविध सांस्कृतिक व समाजोपयोगी भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. श्रीदेवी भगवतीची घटस्थापना शेट्टे यांच्या मूळ घरात केली जाते. सलग नऊ दिवस हा उत्सव मोठ्या ताटामाटात आनंदात साजरा केला जातो. Bureau report, Muskan Mujawar, Lanja.